श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे आषाढ अमावस्या, ज्या अमावस्येला आपण दीपा अमावस्या असेही म्हणत असतो. कारण की आता हा आषाढ महिना जो आहे तर हा महिना संपणार आहे आणि मग आषाढ महिना संपल्यानंतर श्रावण महिना चालू होणार आहे. आता आषाढ महिन्याचा जो शेवटचा दिवस असतो तो म्हणजे आषाढ अमावस्या, ज्याला दीपा अमावस्या आपण पण असे पण आपण म्हणत असतो. आता पूर्वीच्या काळी आषाढ महिन्यातील अमावस्येला म्हणजेच की या अमावस्येला गटार अमावस्या पण म्हणायचे. तसे तर अजूनही म्हणतात, पण म्हणजेच की जी काही लोकं मांसाहार वगैरे करायचे कारण म्हणून या अमावस्येचा उल्लेख केला जातो. कारण नंतर श्रावण भाद्रपद म्हणजेच की गणपती नवरात्री असते, मग मांसाहार सेवन करणं वर्ज्य असतं. म्हणून मग हा जो दिवस आहे आषाढ अमावस्येचा, त्या अमावस्येला गटार अमावस्या किंवा दीपा अमावस्या असेही म्हटले जाते. कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्यांना खूप महत्त्व दिले जाते. कारण की आषाढ अमावस्येच्या दिवशी पूजा करून दिवे का लावायचे, तर आपल्या घरातील इडापिडा टळावी व त्याचबरोबर अज्ञान रोगराई दूर होऊन आपल्या घरामधील सगळ्यांचा ज्ञानाचा प्रकाश पसरावा, म्हणून मग सुखसमृद्धी मिळावी यासाठी मग आजच्या दिवशी दिव्यांची पूजा करण्याची आपल्याकडे फार पूर्वीपासून प्रथा आहे. आता ही प्रथा प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आहे. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने अमावस्येच्या दिवशी दीपपूजन केले जाते किंवा काही भागांमध्ये करत नसतील तर तुम्ही तशा पद्धतीने तुमच्या घरात ज्या पद्धतीने साजरी करत असतात त्या पद्धतीने तुम्ही मग साजरी करू शकता. तर मग आपल्याला काय करायचं आहे की आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आहे खूप कष्ट करते, तर त्या व्यक्तीची एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही, त्यासाठी मग आपल्याला सकाळीच घरी एक पान घेऊन यायचं आहे. तर ते पान आहे रुईचं पान. तर त्या रुईच्या पानाचा आपल्याला कसा उपाय करायचा आहे, ज्यामुळे की हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते किंवा घरामध्ये जर पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा एखादी व्यक्ती आहे की करोडपती म्हणा किंवा लखपती म्हणा होण्याची स्वप्न बघत असेल तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी पण मदत होते. आता आपण फक्त उपाय करत असतो, तर त्याचबरोबर आपल्याला सेवा पण करायची आहे. तर त्या कोणत्या सेवा आणि उपाय करायचा आहे ती माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर आता आषाढ अमावस्याच्या दिवशी मग भगवान विष्णू, शिव पार्वती, गणेश, कार्तिकेय स्वामींची पूजा करत असतात. तर जर आपली इच्छा असेल तर मग उपवास पण करतात काही ठिकाणी. तर प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही जी अमावस्या आहे तर साजरी करत असतात. तर आषाढ दीप अमावस्येच्या दिवशी महिला तुळशीला किंवा मग पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा घालण्याची आपल्याकडे पद्धत आहे. तर मग या दिवशी पुरणाचा नैवेद्य बनवून आपल्या पितरांना दाखवण्याची पद्धत आहे. तसेच मग आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य दाखवल्यास पितर आपल्यावरती प्रसन्न होतात आणि मग त्यांना मुक्ती मिळून ते आपल्याला चांगला आशीर्वाद देत असतात. म्हणून मग आजच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची पण सेवा करायची आहे. त्याचबरोबर मग आपल्याला इतर पण देवांची आपल्याला सेवा करायची आहे. तर मग आपल्या अमावस्या म्हटलं की सगळ्यांना खूप भीतीचा दिवस असे मग प्रत्येकाला वाटत असते, कारण की अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव घरातील एखाद्या व्यक्तीवरती होतो किंवा आजारी व्यक्तीवर खूप लवकर हा प्रभाव पडत असतो. म्हणून मग घरातील नकारात्मकता, पितृदोष, वास्तुदोष घालवण्यासाठी अमावस्या हा जो दिवस आहे तर खूप प्रभावी मानला जातो. पण बऱ्याच ठिकाणी याचं म्हणजेच की अमावस्या हा दिवस खूप भीतीचा दिवस म्हणून या ठिकाणी बऱ्याच वेळा हा प्रभाव पडत असतो. तर मग जर घरामध्ये या प्रकारचे दोष असतील, म्हणजेच की तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा सतत घरामध्ये वादविवाद होत असतील, तर मग ते दूर होण्यासाठी अमावस्येला आपण काही उपाय करणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे असते. कारण की अमावस्येच्या दिवशी आपण जे पण काही उपाय सेवा करत असतो तर त्या सगळ्या फलदायी ठरत असतात. तर आपल्या घराची, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर त्यावेळेस मग घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल तर अमावस्येच्या दिवशी काही उपाय केले तर आपली कोणतीही इच्छा पूर्ण होते. म्हणून हा जो उपाय आहे आपल्याला सकाळी 9च्या आतच करायचा आहे. जर तुम्हाला सकाळी नाही जमले तर मग तुम्ही दुपारी 12 वाजण्याच्या आतच हा उपाय करायचा आहे. आता अमावस्या आहे, गुरुवारच्या दिवशी आहे, तर तुम्ही हा उपाय सकाळी 9च्या आत किंवा मग 12च्या आत पण तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपल्या घराजवळ असलेल्या रुईचं पान, आता बऱ्याच जणांना रुईचं पान हे माहिती नाही, त्यामुळे मग फोटोमध्ये दाखवलं आहे तशा पद्धतीचं रुईचं पान असतं आणि त्याला अशी फुलं वगैरे असतात. आणि मग ते रुईचं पान आपल्याला काय करायचं आहे, घरी घेऊन यायचं आहे. त्या अगोदर एक तांब्या भरून पाणी आपल्याला घेऊन जायचं आहे. जिथे कुठे रुईचं झाड असेल तिथे तिथे गेल्यानंतर त्या झाडाला एक तांब्या भरून पाणी अर्पण करायचं आहे. आणि पाणी अर्पण केल्यानंतर आपली जी पण काही इच्छा आहे तर त्या रुईच्या झाडाला सांगायची आहे, नमस्कार करायचा आहे रुईच्या झाडाला आणि एक पान आपल्याला आणायचं आहे. आणि रुईच्या झाडामध्ये साक्षात दैवी शक्ती असते. आपण रुईचे पान घरी आणले तर घरातील नकारात्मकता दूर होते. आणि तसेच रुईचे पान शनिदेवाला तसेच मारुतीला जास्त प्रिय आहे. म्हणून मग रुईच्या झाडांच्या मुळांमध्ये साक्षात गणेशांचा वास असतो. रुईच्या झाडांच्या मुळांमध्ये गणेशाचा वास असतो, कारण की तसेच रुईच्या पानांमध्ये साक्षात लक्ष्मी वास करते. इतके महत्त्व या पानाला दिले जाते. म्हणून मग हे जे पान आहे तर आपल्याला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतर हे जे पान आहे तर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि धुवून घेतल्यानंतर त्या पानाचे बारीक तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहे. जर बारीक तुकडे करून पण ती एकदम म्हणजे तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये पण वाटू शकता किंवा जर नाही पेस्ट होत त्याची पेस्ट बनवायची आहे आपल्याला, जर एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्ही ते वाटून पेस्ट बनवू शकता. जर नसेल तर मग त्यावेळेस तुम्ही एखाद्या दगड घेऊन दगडाने पण त्याची पेस्ट तुम्ही बनवू शकता. आणि मग त्यासाठी मग नंतर मग काय करायचं आहे, ते कुटून घेऊ शकता, खलबत्तं वगैरे असेल तुमच्याकडे तर त्यामध्ये पण. आणि ही जी पेस्ट आहे तर ही पेस्ट करून घेतलेली जे आहे तर ते सगळं आपल्याला एखाद्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. ज्याप्रमाणे आपण तूप वगैरे टाकतो त्याप्रमाणे आपल्याला ही पेस्ट त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि थोडंसं त्यामध्ये आपल्याला तूपही टाकायचं आहे. त्यासाठी एक आपल्याला मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये 2 फुलवात घ्यायचे आहेत आणि तशा पद्धतीने मग आपल्याला फुलवातीच घेऊन, म्हणजे आपण इतर वेळी साध्या वाती घेतो पण साध्या वाती न घेता 2 फुलवातच घेऊन हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्या अगोदर आपल्याला दिवाला आसन द्यायचं आहे. आता दिव्याला आसन द्यायचं म्हणजे नक्की काय करायचं आहे, दिव्याखाली आसन तुम्ही मग फुलांचे आसन देऊ शकता किंवा मग तांदळाचे आसन देऊ शकता. आता कोणताही दिवा प्रज्वलित करत असताना आपण दिव्याला एक म्हणजे दिवा एकटा ठेवत नाही किंवा दिवा फक्त प्रज्वलित करत नाही, त्याखाली आपण थोडेसे तांदूळ म्हणा किंवा फुलं म्हणा आपण ठेवतच असतो, त्याला आपण आसन असे म्हणत असतो. तर तांदळाचे देऊ शकता किंवा तुम्ही मग फुलांचं वगैरे आसन देऊ शकता. त्यासाठी एक प्लेट घेऊन त्या दिव्याला आसन द्यायचं आहे. असा दिवा मग आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित घरामध्ये करत असताना मग काय करायचं आहे, घरात प्रज्वलित केल्यानंतर अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर गेल्याशिवाय घरामध्ये लक्ष्मी तर येणारच नाही आणि आपल्या घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होण्यासाठी अलक्ष्मी घराबाहेर गेल्यानंतरच प्रवेश होईल लक्ष्मीचा. अमावस्याला जर आपण हा उपाय केला तर मग हा दिवा आपल्याला काय करायचा आहे, आपण हा सकाळी लावणार आहोत दिवा, तर मग संध्याकाळपर्यंत हा दिवा विझून जाणार आहे. तर संध्याकाळी त्या दिव्यामध्ये आपल्याला 3 लवंग, कापूर टाकून मग जे पण काय उरलेली वात वगैरे असेल ती वातसुद्धा घेऊन आपल्याला दिवा तो प्रज्वलित करायचा आहे. आणि घराचा जो मुख्य उंबरठा आहे आपल्याला तर तिथे मग हा दिवा प्रज्वलित करून ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. असे केल्यामुळे जी नकारात्मकता आहे तर ती दूर निघून घरातील प्रगती होते. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण 12 वाजता धूप आणि अगरबत्ती लावायची आहे, कारण की एक धूप आणि अगरबत्ती लावल्यामुळे ही घराच्या दक्षिण दिशेला लावायची आहे, कारण की दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा असते, म्हणून इथे असं एक धूप आणि अगरबत्ती लावल्यामुळे, कारण की अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचा वास पृथ्वीवरती असतो, म्हणून आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. तर हा एक उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे अमावस्येच्या दिवशी. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.